माझी स्वतःची अग्निपरीक्षा आज.
जेवण इतकं टेस्टी झालं ना, नाद नाही, नाद बिलकुल करायचा नाही.
ते कसे जेवण बनवतात त्याच्यावरती आपण त्यांना टिप नाही देतो. ते इम्पॉर्टंट हे पण आहे की आपण पण स्वतः कसं जेवण बनवतोय ते.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव करण पाटील. Vlogs by karan या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण व्लॉग शूट करायला कुठे बाहेर नाही चाललोय. आज आपण आपल्याच किचनमध्ये, आपल्याच घरात आहे. आज काय करतो आपण, वेगळा कन्सेप्ट घेऊन आलोय. आपण आज बनवणार आहे आगरी पद्धतीने मटण. तर आमच्या आगरी स्टाईलमध्ये कसं मटण बनवलं जातं हे तुम्हाला मी आज दाखवणार. मी स्वतः आज मटण बनवणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. आता आपण आपल्या ब्लॉगला सुरुवात करूयात. तर पहिला आपण काय करूयात, कांदा कापून घेऊयात. आपण काय केलं माहिती आहे का, 0.75 किलो मटण घेतलंय. त्याच्यामध्ये आपण काय घेतलंय, 2 कांदे चिरून घेतले. त्याच्यात आपण टोमॅटो कट करून घेऊयात. पाऊण टोमॅटो घेतलाय. कांदा आपण बारीक चिरून घेतलाय. त्याचबरोबर आपण काय करूयात, टोमॅटो सुद्धा आहे ना बारीक कटिंग करून घेऊयात. आपण काय केलंय, कांदा कटिंग करून घेतलाय, टोमॅटो कटिंग करून घेतलाय. त्याचबरोबर मी तुम्हाला दाखवतो, आपण ना आपले मसाले वगैरे घेतले सर्व. त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता आपण ना हे मसाले घेतले. त्याच्यात काय घेतलंय, लसूण घेतलंय, तेजपत्ता घेतलाय, गरम मसाला घेतलाय, आमच्या आगरी पद्धतीचा आगरी मसाला, हळद, मीठ आणि याच्यामध्ये खोबरा आहे, सुका खोबरा, हा वाटण आहे, हा सुका खोबरा आहे. याच्यामध्ये मिरची, कोथिंबीर, अद्रक, लसूण हे सर्व मिक्स करून हे वाटण बनवलंय आम्ही. आता आपण ना याच्यामध्ये तेल टाकून घेऊयात. तेल गरम करायला ठेवलंय. त्याच्यानंतर आपण आता लसूण घेऊयात, लसूण ठेचून घेऊयात. सगळं लसूण येतोय बाहेर. झालाय गरम. आपण काय करूयात, आता तेजपत्ता आहे ना, तेजपत्ता टाकूयात. थोडी गॅस कमी करूयात. त्याचबरोबर आहे ना आता आपण लसूण आपला वाटून झालेला आहे, ठेचून झालाय सॉरी. आपण काय करूयात, लसूण टाकूयात. आज कसं आहे माहितीये का, आज कॅमेऱ्यासाठी 2 कॅमेरे आहेत आणि आज आपण रील पण बनवतोय आणि ब्लॉग पण शूट करतोय. थोडी आमची जास्त दमछाक होतीये. आता काय करूयात, आता ना कांदा टाकून घेऊयात. आपण कांदा कापलेला आहे, 2 कांदे घेतलेले आहेत आपण. हे कांदे आता आपण टाकून घेऊयात.
कांद्याला आहे ना थोडा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घेऊयात. त्यानंतर आपण टाकूयात टॅमॅटो. आपला कांदा थोडासा हळूहळू गोल्डन व्हायला लागलाय, आपण थोडं शिजून घेऊयात, नाहीतर नंतर काय माहितीये का तो कांद्याचा वास मारेल, परत तो स्मेल येत राहील. आता आपण ना टॅमॅटो घेऊयात. आपण काय केलं, पाऊन टॅमॅटो आहे ना तो कटिंग करून चॉप करून ठेवलेला आहे. तर आता टॅमॅटो टाकूयात आपण. कसं असतं, आपण फूड ब्लॉग करतोय, फूड ब्लॉग करताना आपण खूप ठिकाणी काय होतं, आपण जातो आणि ते कसे जेवण बनवतात त्याच्यावरती आपण त्यांना टिप नाही देतो. तर इम्पॉर्टंट हे पण आहे की आपण पण स्वतः कसं जेवण बनवतोय ते. त्यासाठी आज मी विचार केला, आज आमचा संडेचा दिवस आणि आज मटन तर आमचा नेहमीचाच असतो, तर एक मी विचार केला की आज ठीक आहे, आज आपण घरी मटन बनवूयात आणि तो ब्लॉग शूट करूयात. ठीक आहे, गॅस आपण ना थोडी स्लो केले. आपण ना मटन आपला धुवायचा राहिलेला टोपामध्ये आपण काढून ठेवलेला मटन तो वॉश करायचा राहिलेला आहे. आता आपण ना मटन वॉश करून घेऊयात. जास्त नाही करणार आपण, फक्त दोनदाच पाण्यातून काढणार आहे. तर जास्त वेळा वॉश केला ना तर त्याच्यातून आहे ना ती टेस्ट निघून जाईल. मटन वॉश करून झालाय. आता आपण आपली बाकीची पुढची प्रिपरेशन स्टार्ट ठेवूयात. गॅस मागाशी मी जी स्लो केली थोडीशी फास्ट करतो. मेन काय होतं, कुकिंग प्रोसेसला ना थोडी वेळ लागते आपल्याला. हा ब्लॉग थोडं कसं होतं माहीत नाही आपल्याला, तर तुम्हाला आवडतोय ना आवडतोय ते तुम्ही बघा. आणि सीन काय आहे, आपण बाकी कुठेही ब्लॉग शूट करायला जातो तेव्हा काय करतो, इकडे जातो तिकडे जाऊन रिव्ह्यू देतो. इथे आपण एकाच जागेवरती स्टॉप आहे आणि कुकिंग करतोय, तर थोडं बोर पण होऊ शकता किंवा तुम्हाला इंटरेस्ट पण येऊ शकतो. प्रत्येकाला प्रत्येकाचे वेगवेगळे असतात ओपिनियन. तर आपण काय करूयात, आपलं झालेलं आहे, आपण ना आपले जे मसाले काढलेले होते ते मसाले आहेत ना ते टाकूयात. आपण पहिले ना आपला हा गरम मसाला आहे तो गरम मसाला टाकून घेऊयात. त्याच्या पहिले थोडंसं हे सगळं साईडला करूयात. गरम मसाला आहे ना, गरम मसाला टाकून घेऊयात आणि थोडं परतून घेऊयात. त्याचबरोबर आपला आगरी मसाला हा टाकूयात.
आपण हळद टाकून घेऊयात, हळद टाकून घेऊयात. ब्लॉगच्या चक्करमध्ये ना काय सीन होतो, <coughs> गॅसवरती लक्ष राहत नाही आणि हे सगळं कधी चिपकतं कधी काय करतं. आता आपण काय करूयात, मटण टाकून घेऊयात. टाकताना मी असं पण टाकता आलं असतं, बट सीन काय माझा दुसरा कॅमेरा चालू आहे रीलसाठी, <laughs> त्यासाठी ना व्यवस्थित टाकायला पण मिळालं नाही. मस्तपैकी आपला मटण टाकलाय, व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. म्हणजे प्रत्येक पीसला व्यवस्थित मसाला हा लागलाच पाहिजे. काय करूयात आपण, याला आता मसाले वगैरे सगळे टाकलेले आहेत, मटण टाकून झालेलं आपला. हे आता मिक्स व्यवस्थित प्रॉपर झालंय. आपण काय करूयात, आता ना ताट ठेवूयात आणि ना त्याच्यावरती पाणी टाकूयात. म्हणजे हा मटण आहे ना वाफेवरती शिजवून घेऊयात थोडा वेळ. आता आपण वाफेवरती मटण शिजवून घेऊयात, थोडं 5-1 मिनिटं थांबूयात, त्यानंतर परत चेक करूयात. मग हा पाणी त्याच्या आतमध्ये टाकून घेऊयात.
कसं आहे ना, घरात शूट करणं म्हणजे थोडीशी लाज वाटते. म्हणजे लाज मीन्स कसं, आमच्या घरातले सगळे कॅमेऱ्याच्या मागे असे बघतायत मला, कॅमेऱ्याच्या मागे असे बघतायत. बाहेर शूट करताना कधी कसं आपलं कोण ओळखीचं नसतं, तर काय वाटत नाही. आणि आता कसे सर्व घरातलेच आहेत, घरात शूट करतोय, सगळे कॅमेऱ्याच्या मागे काय चाललंय कसं चाललंय ते बघतायत, तर थोडंसं हसायला पण येतोय, थोडी वेगळीच फिलिंग येते. आज पहिला ब्लॉग शूट करतोय आपण घरामध्ये. तर
किचन ओटा जेवढा क्लीन तितकं चांगलं, म्हणजे दिसायला पण छान वाटतं आणि त्याचबरोबर कसं स्वच्छता मेंटेन केलेली आपण चांगली आहे. हा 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 वाव, त्या वास सुटलाय. आणि तुम्ही बघू शकता इकडे जो वाफेवरती आपण पाणी तर टाकलं नव्हतं बिलकुल पण, हे बघा वाफेवरती जो शिजवतोय त्याचा पूर्ण हा ही वाफ खाली होऊन म्हणजे जो पाणी याच्यामध्ये जमा झालाय. आता काय करूयात आपण, हा जो गरम पाणी आहे ना त्याच्यात टाकून घेऊयात.
आणि आता ना काय करूयात, परत झाकण देऊयात. आणि हा पाणी आहे ना, एक ग्लास अजून एक आपण पाणी घेतलंय, कारण आपण फक्त वाफेवरच शिकवतोय ना, त्यामुळे कसं पाणी आपल्याला टाकावं लागणार आहे. तर परत झाकणावरती आपण पाणी टाकूयात. आता आपण काय केलंय, वाटण आहे ना आपला तो अजून टाकलेला नाहीये. आता आगरी पद्धतीमध्ये खूप सारे वेगवेगळ्या पद्धतीने करतात, काही काही लोक वाटण अगोदर टाकतात, आपण काय करतो वाटण हा नंतर टाकतो. तर थोडा शिजून घेऊ द्या, तसं शिजेल, शिजल्यानंतर आपण मग वाटण टाकणार आहे. वा, मस्त उकळी आले. हा आपण पाणी टाकून घेतलं याच्यामध्ये. आता टाइम झालाय आपण वाटण टाकायचं, वाटण टाकून घेऊयात आपण. उकळी आली आहे आणि हा आता आपण आपला वाटण टाकून घेतलाय. त्याचबरोबर ना थोडं घाटा मारून घेऊयात आपण, घाटलून घेऊयात. आज इतकी दमछाक झाली आहे ना, मेन म्हणजे जेवण बनवायचं काय नाही, सीन काय रील आणि त्याच्याबरोबर ब्लॉग दोन्ही शूट करावं लागतंय. म्हणजे टेक्स ना रिटेक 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 इतके घ्यावे लागलेत. फक्त ब्लॉग करायचं असतं तर पटापट पटापट झालं असतं. मेन म्हणजे ना खरं म्हणजे काय कसं माहिती आहे का, ही माझी स्वतःची अग्निपरीक्षा आज. मी तुम्हाला जेन्युइन रिव्ह्यू देणार आहे की खोटं नाही बोलणार की वा मी बनवलं म्हणजे वा मस्तच झालं असं नाही सांगणार आहे. खरं सांगणार आहे की आज मटण जसं होईल तसं, कारण आज खूप टायमानंतर मटण बनवते. माझ्या मते कमीत कमी 6-7 महिने झाले असतील मी मटण बनवलं नाहीये. जेवणातलं सगळ्यात इम्पॉर्टंट इन्ग्रेडियंट म्हणजे मीठ. थोडं कमी झालं तर आळणी, जास्त झालं तर बेचव होऊन जाईल. परफेक्ट झालं पाहिजे. आपण काय करूयात, मीठ टाकून घेऊयात आता. याच्याने टाकण्यापेक्षा ना मी तर बोलतो आपल्या हाताने टाकूयात, कारण हे ब्लॉगमध्ये चांगलं चांगलं दाखवण्यापेक्षा मी जसं मी नेहमी करतो तसंच करूयात. मीठ आहे ना हाताने टाकूयात, हाताने अंदाज एकदम परफेक्ट येतो. बस. आणि हे कशी सवय आहे थोडंसं शेवटला टाकायची परफेक्ट. टेस्ट करून बघूयात, म्हणजे पहिले ट्राय चेक करून बघूयात पहिले की मटण शिजलाय का नाही. मटण शिजलाय, आपली साईडला ठेवूया आपण. मटण शिजलाय थोडा आहे ना, अजून एक 5 मिनिटं होऊ द्या. आणि तर मीठ चेक करूयात, कुठे आळणी तर राहिला नाही किंवा जास्त पण झाला नाही, बघूयात आपण.
मीठ एकदम परफेक्ट आहे, एकदम परफेक्ट आहे मीठ झालंय. आणि हा जबरदस्त वास मटण आहे ना, कोथिंबीर टाकूयात. मटणाला मस्त तरी सुटले आपल्या, आणि ही कोथिंबीर टाकून घेऊयात. गॅस थोडी स्लोच ठेवली आपण त्याच्यासाठी. मस्त. आज काय मी नेहमीच जेन्युइन रिव्ह्यू देतो, तर मी बनवलं याचा अर्थ असं नाही की मी जेन्युइन रिव्ह्यू देणार नाही. चांगलं झालं असेल तर चांगलंच सांगणार आहे, 19-20 जेही होईल तेही ते रिव्ह्यू देणार आहे मी. आपण काय करूयात, भाकर घेऊयात आणि आता खायला सुरुवात करूयात. खरं सांगतोय, मटणाची टेस्ट ना खरंच चांगली आहे. असं नाही का मी बनवलं म्हणून चांगलं सांगतोय. तिखट झालंय, थोडं जास्त तिखट आहे, बट जे आगरी स्टाईल जे झणझणीत लागलं पाहिजे ते आहेच. तर हे खरंच मटणाची टेस्ट खूप छान आहे. मला तर काय सांगू, 6-7 महिन्यानंतर मटण बनवलं आहे. मला आज माझ्यावरती खरंच जास्त प्रेशर होतं की मटण कसं बनवेन, टेस्ट कशी असेल, बट जसं पाहिजे बँग ऑन, जसं 100 पैकी 100 मार्क मी स्वतःलाच देतोय, <laughs> कारण का खूप छान झालंय, खूप छान झालंय.
जेवण इतकं टेस्टी झालं ना, नाद नाही, नाद बिलकुल करायचा नाही, एवढं टेस्ट जबरदस्त जबरदस्त सहीच झालंय.
तुम्ही काय करा, हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा, नक्की नक्की करा, विसरू नका. आणि आहे ना, ही जी रेसिपी जी आगरी पद्धतीने जसं मी बनवलंय तसं तुम्ही ट्राय करा, बनवा. आणि बनवल्यानंतर आपलं ब्लॉग चॅनल आहे, सॉरी ब्लॉगचं जे इंस्टाग्राम अकाउंट आहे त्याच्यावरती तुम्ही त्याचा फोटो काढा आणि मला मेन्शन करा, मग मी तो रिशेअर करेन. आणि या ब्लॉगला लाईक करायला नक्की विसरू नका. हा ब्लॉग आता इथेच संपूयात.